कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या चॅनलवरती रोज बघायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे भद्रावती. आवक झालेली 486 क्विंटल, किमान दर मिळतोय 6770, कमाल दर आहे 7020 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6895 रुपये. बाजार समिती आहे परभणी. आवक झालेली आहे 775 क्विंटल, किमान दर आहे 7080, कमाल दर आहे 7180 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7100 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. आवक झालेली 82 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7500 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7250 रुपये. बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक झालेली 1336 क्विंटल, किमान दर मिळतोय 6115, कमाल दर आहे 7090 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6950 रुपये. बाजार समिती हिंगणघाट. आवक झालेली आहे 8000 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 7100 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6500 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू. आवक झालेली 1525 क्विंटल, किमान दर आहे 6600, कमाल दर आहे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6850 रुपये. बाजार समिती पुलगाव. आवक झालेली आहे 4675 क्विंटल, किमान दर आहे 6400, कमाल दर आहे 7151 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6900 रुपये. बाजार समिती आहे फुलंब्री. आवक झालेली आहे 612 क्विंटल, किमान दर आहे 6900, कमाल दर आहे 7200 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7100 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.